आज मी आहे पेठ येथे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी. स्वतःसाठी जगणारे सर्वच जण असतात, पण दुसऱ्यासाठी जगणारे खूप थोडे लोक असतात. आपण ज्या समाजामध्ये वाढलो, ज्या समाजामध्ये लहानाचं मोठं झालो, त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, ही भावना खूप कमी लोकांमध्ये असते. अशाच एका समाजसेवकाशी आज आपण बोलणार आहोत, ते म्हणजे MM ग्रुपचे संस्थापक माननीय श्री मोहनराव मदने यांना. चला तर आपण त्यांच्याशीच त्यांच्या कार्याविषयी जाणून घेऊयात. नमस्कार नाना.
नमस्कार.
ज्यांना स्वतःपेक्षा समाज मोठा वाटतो तेच खऱ्या अर्थानं समाजसेवक असतात. तुम्ही असं समाजसेवेचं व्रत हाती घेऊन खूप म्हणजे खूप धडपडत आहात समाजासाठी, बहुजन समाजासाठी तुम्ही प्रत्येक वेळी धावून जात आहात. तर हे समाजसेवेची सुरुवात नाना कुठून झाली किंवा ही भावना तुमच्या मनामध्ये आली, याची सुरुवात कशी झाली?
सुरुवात गेले 10-15 वर्षापूर्वी समाजसेवा करायचं असं काय नव्हतं, पण गेल्या 10-15 वर्षाच्या पाठीमागं आपण या सांगली जिल्ह्यातली एक 10-15 मुलं एकत्र येऊन ती माझ्याकडे आली होती, नाना आपल्या समाजावर अन्याय होतोय आणि आपल्या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, म्हणून आपण ठराविक मुलं घेऊन एकत्र येऊन समाजसेवेचं पहिलं काम म्हणजे पहिलं सुरुवात आपण गडा किमगड याच्यापासून आपण पहिली शाखा काढून सुरुवात समाजसेवेची केली. त्यात आत्ता महाराष्ट्रभर आपली समाजसेवा चालू आहे. पूर्ण महाराष्ट्रातील 30-31 जिल्ह्यामध्ये आपलं कार्य चालू आहे आणि सगळीकडे आपले कार्यकर्ते समाजसेवा म्हणून काम करतायत.
आणि नाना, तुम्हाला असं आम्ही बऱ्याचदा पाहिलंय किंवा ऐकले बऱ्याच लोकांच्याकडून, रात्री अपरात्री सुद्धा फोन आले, जत असू देत, मिरज असू देत, पुणे असू देत किंवा महाराष्ट्रामध्ये कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये जरी तुमच्या कार्यकर्त्यांचा फोन आला तर तुम्ही डायरेक्ट त्यावेळी तिथे जाता आणि तुम्ही डायरेक्ट ऍक्शन घेता. ही समाजाबद्दलची तळमळ, याबद्दल काय सांगाल?
महाराष्ट्रात कुठेही समाजावर अन्याय झाल्यावर काही ठिकाणी मला जाता येतं, काही ठिकाणी जाता येत नाही, पण 100% आपल्या समाजसेवेतनं काम करणारे आपली टीमवर्क जिथं तिथं आहे. त्यामुळं फोन करून प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ते आपले जात असतात. तिथं आपले MM ग्रुपच्या नावाने तिथं त्या कुटुंबावर, आपल्या समाजावर जे काय अन्याय आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपल्या संघटनेतली मुलं ही तिथंवर पोचत असतात. मी ठराविक ठिकाणी पोचत असतो, पण MM ग्रुप म्हणून सगळेच कार्यकर्ते त्या कार्यरत आहेत.
आणि MM ग्रुपचं नाव खूप म्हणजे महाराष्ट्रभर ते पूर्ण पसरलेलं आहे, संघटन खूप मोठं आहे. आणि हे असताना नाना, आता कर्नाटकमध्ये आपण बघतोय किंवा राजकीय क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व का नाही? तुम्ही सांगितले की आपल्या समाज म्हणजे रामोशी समाजाविषयी तुम्ही पहिल्यापासून ते काम करत असतात. मग कर्नाटकामध्ये प्रत्येक राजकीय ह्याच्यामध्ये आता कितीतरी मोठमोठ्या पदावरती आहेत कर्नाटकमध्ये, STमध्ये आपल्या म्हणजे रामोशी समाजाचा त्या ठिकाणी समावेश आहे. पण महाराष्ट्रामध्ये असं काही घडताना दिसत नाही आणि रामोशी समाजाची जी चळवळ आहे ती थोडीशी थंडावलेली दिसत आहे. याबद्दल तुम्ही काय सांगाल याविषयी?
नाही, महाराष्ट्रामध्ये कसं आहे, महाराष्ट्रामध्ये आरक्षणच्या मुद्द्यावर महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जनगणनेच्या आधारे किंवा लोकसंख्येच्या आधारे राजकीय नेतृत्व तयार व्हायला पाहिजे, हा महाराष्ट्राचा पहिला मुद्दा आहे. तर आता ह्या महाराष्ट्रामध्ये काही ठराविक ग्रह प्रस्थापितांचे आहेत, त्यांच्या जीवावर ह्या महाराष्ट्राचं राजकारण चालतं आहे. आज अलीकडं आत्ताच्या आजच मी टीव्हीला बघितले की जनगणनेच्या आधारे इथून पुढच्या काळामध्ये लोकांच्या म्हणजे त्या समाजाच्या लोकसंख्येच्या ह्याच्यावर राजकीय अस्तित्व तयार होईल. आत्ताची ह्या पुढची परिस्थिती आहे. पण मागील बऱ्याच काळापासून जनगणना झालेली नाही आणि OBCच्या लोकांना किंवा आपल्या समाजातील लोकांना राजकीय नेतृत्व करता आलेलं नाही. जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीपर्यंत पण जाता येत नाही. ग्रामपंचायतला सदस्य लयत लय झालं. या आमदारकी वगैरे हे जनगणनेच्या किंवा लोकवस्तीच्या सामाजिक लोकसंख्येच्या विषयावर या आमदारकी मिळाली पाहिजे आणि त्या पद्धतीचं आरक्षण पाहिजे, तरच आपल्या समाजाला नेतृत्व तयार होईल.
त्यासाठी नाना तुमचा काय प्रयत्न चालू आहे का त्या बाबतीत?
आता केंद्र शासनानं हा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र शासनाची जनगणना ज्यावेळेला महाराष्ट्रात चालू होईल त्यावेळेला आपल्या लोकसंख्येच्या ह्याच्यावर आपल्याला सुद्धा नेतृत्व करायचा मान सन्मान मिळेल. परंतु इथून मागच्या काळातल्या राजकीय नेत्यांनी आपल्यावर लक्षच दिलेलं नाही आणि आपला समाज असुशिक्षित असल्यामुळं, आपला समाज मागास असल्यामुळं काबाड कष्ट करूनच जगावं लागतंय आणि राजकीय वळणच नाही आपल्या समाजाला. तर इथून पुढच्या काळामध्ये त्याच्यासाठी आज आपल्या महाराष्ट्रामध्ये राजकीय नेतृत्व एक दौलत चितोळे तयार व्हायला लागले. दौलत चितोळे राजकीय नेत्यांच्यापाशी बस उठ चांगली आहे त्यांचे, त्यामुळे ते होऊ शकतात.
आणि तुम्ही जसा उल्लेख केला की रामोशी समाजाच्या मध्ये जे पुढे येणारे खूप कमी आहेत, जे मोठे झाले ते परत समाजाकडे यायला येत नाहीत किंवा असं होत नाही. आणि ह्या समाजामध्ये व्यसनाधीनतेचं पण प्रमाण खूप आहे, याबद्दल पण तुम्ही काय जागरूकता तरुणांना करता का?
नाही, गेले 4-5 ह्याच्या अगोदर व्यसनाधीनता अतिशय जास्त होती. आपण सामाजिक चळवळ चालू केल्यापासून महाराष्ट्रामध्ये व्यसनाधीनता कमी झाली आहे. चोरीचा जो ठपका होता तो सुद्धा आपल्या समाजातला कमी झालेला आहे. शासन दरबारी थोडंफार आपल्याला न्याय मिळालेला आहे. आपल्याला उमाजी नायकांना ते क्रांतिकारकांच्या यादीमध्ये घेतल्यामुळं बऱ्यापैकी समाजावर परिणाम झालेला आहे आणि समाज व्यसनाधीनता बाजूला आहे, पण असुशिक्षित आहे. सुशिक्षितपणासाठी आम्ही सामाजिक चळवळीतनं प्रबोधन करत आहे. त्यातनं फरक आत्ता अलीकडच्या काळात बराच फरक पडला आहे समाजावर.
कारण आता मुलं शिकायला लागले आणि जी काय मोठी लोक आहेत, तुम्ही म्हणताय ती मोठी लोकं म्हणजे नोकर वर्ग आहे आपल्या समाजातला, काय त्यांना काही समाजाचं देणं घेणं नसतं.
बरोबर. हं.
नोकर वर्गाला त्यांची मुलं आणि त्यांचं कुटुंब, त्यामुळे समाजाकडे त्यांचं लक्ष नाही आहे. तर तिने मागं समाजावर लक्ष देणं गरजेचं आहे. आणि काही लोक आपल्यात मोठ्या हुद्द्यावर आहेत, त्यांनीसुद्धा समाजात रिटायर झाल्यावर समाजात वेळ घालवणं, सामाजिक काम करणे हे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे, तर आपल्या समाजाची प्रगती होईल.
नाही, खरंच खूप छान नाना तुमचे विचार आहेत. दुसरं मला हे तुम्हाला विचारायचं आहे, एखादा व्यक्ती मोठा होत असतो किंवा त्याचं नाव होत असतं. आता MM नाना हे नाव महाराष्ट्रामध्ये कुठेही किंवा कुणालाही जर विचारलं तर सगळ्यांना सर्व परिचित असं नाव आहे. तर तुम्ही तुमचं हे मोठं होणं ज्यावेळी होत असतं त्यावेळी साहजिकच विरोधकही तयार होत असतात. तर तुमच्या बाबतीत अशा काही अडचणी आल्या का? म्हणजे तुमचं नाव असल्यामुळे बरीचशी कामं होत असतात, पण काही अडचणी किंवा अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न कधी झालाय का आतापर्यंत?
नाही, राजकीय प्रस्थापित जे काही तालुक्यातले आहेत, काही महाराष्ट्रातले जिल्ह्यातले आहेत, राजकीय नेत्यांना सामाजिक चळवळ चालवणंच एवढे सोपं नसतं आपल्याला, कारण राजकीय फार विरोध होत असतो. राजकीय लोक या सामाजिक आपली लोक त्यांच्या मागं पाठीमागं फिरायला लागतात आणि आपण समाज संघटित केला तर त्यांना माणसं आपली जनता त्यांच्या मागं फिरणार नाही. त्यामुळं खोट्या केसेस घालणं वगैरे परिणाम भरपूर झालेला आहेत प्रकार. त्याच्यासाठी आपण तडीपारी वगैरे भोगलेला आहे. सामाजिक चळवळीत तेवढं सोसावं लागतं. समाजकार्य करायचं झालं तर अडचणी येतच राहतात.
म्हणजे असं पण झालंय आणि तुम्ही त्यातून गेलेला आहात.
हा,
बरोबर आहे. आणि दुसरं एक आहे की तुमची एक ऑडिओ क्लिप काही दिवसांपूर्वी खूप व्हायरल झालेली होती. त्याच्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा तुम्हाला डायरेक्ट कॉल आलेला आणि एका कामासंदर्भात. या एवढ्या मोठ्या माणसाचा तुम्हाला कॉल येणं, ह्याकडे नाना तुम्ही कसं बघताय ह्या प्रसंगाकडं?
नाही, हे राजकीय नेत्यांना फार महत्त्व नाही माझ्यासाठी. मी काही राजकीय नेत्यांनी फोन आला आणि मी त्यांना, मी सामाजिक चळवळ चालवतो. एखाद्या राजकीय पक्षानं त्यांना मदत करण्याचं काम एवढंच होतं. त्यांना कुणीतरी सांगितलं असेल की राजकीय त्या तालुक्यामध्ये रामोशी समाज 40 एक हजाराच्या आसपास त्या तालुक्यामध्ये समाज आहे आणि आपण समाजातला त्या हा माणूस एक MM ग्रुपच्या माध्यमातून काम करतोय, त्यांना समाज भरपूर मानतोय, त्यामुळे त्यांना कुणीतरी सांगितल्यावर फोन केला असेल. पण मी त्यांना मदत केली ती उमाजी नायकांना क्रांतिकारक म्हणून त्या सरकारनं घोषित केलं म्हणून आपण त्यांना मदत केली, काही राजकीय म्हणून आपण त्यांना मदत केलेली नाही.
खूपच छान नानांनी उत्तर दिलेलं या प्रश्नाचं. त्याच्यानंतर अजून एक प्रश्न असा आहे की ज्यावेळी ह्या सगळ्या घटना घडत असतात किंवा तुमच्या समाजामध्ये तुम्ही सांगितल्याप्रमाणे सुशिक्षण म्हणजे लोकं किंवा मुलं शिकणं खूप महत्त्वाचं आहे, तरच त्याच्यामध्ये विचारांचं परिवर्तन घडू शकेल असं तुमचं मत आहे. तर तुम्ही अजून एक म्हणजे उमाजी राजे नाईक यांचा तुम्ही आताच नावाचा उल्लेख केला. तर पुरंदरला एक विमानतळ होते आणि त्या विमानतळाला नाव उमाजी राजे नाईक यांचं देण्याचा म्हणजे चाललेला आहे विचार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, पुरंदराला ते एअरपोर्ट होते, त्या एअरपोर्टच्या संदर्भात बोलायचं झालं तर बऱ्याच आपल्या तिथील लोकांनी मोर्चा काढणे वगैरे ते प्रकार झालेला आहे. परंतु तिथं असा प्रकार आहे, उमाजी नायकांचं जन्मस्थान भिवडी आहे.
हां.
त्याच्यानंतर ह्या महाराष्ट्र राज्याचे राजे होऊन गेलेले संभाजीराजे, धर्मवीर संभाजीराजे हे तिथलंच त्यांचं जन्मस्थान आहे. त्यामुळे उमाजी नायकांच्या अगोदर संभाजीराजे येतात, त्यामुळं संभाजीराजांना नाव देण्याचं तिथल्या काही लोकांचं म्हणजे आहेच लोकांचं तिथला आग्रह, त्याच्याबद्दल संभाजीराजांनाच तिथं त्या एअरपोर्टला नाव देण्यात येईल असं मला वाटतंय.
म्हणजे त्याच्याबद्दल चालू आहे.
कारण उमाजीराजे हे त्यांच्या राज्यामधले उमाजी नाईक हे त्यांचे वडील उमाजी नायकांचे वगैरे ते सेवक होते.
हां.
त्यामुळं संभाजीराजांचा जन्म तिथला, छत्रपती संभाजीराजे शिवाजी महाराजांचे पुत्र आहेत आणि जन्म तिथं झाला आहे. त्यामुळं त्या एअरपोर्टला नाव संभाजीराजांचंच द्यावं असं सगळी आपणच काय सगळ्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये ती मान्य केलं जाईल असं माझं मत आहे.
बरोबर. आणि तुमचं असं आता बघा, तुमचं एवढं संघटन आहे, MM ग्रुपचे संस्थापक आहात तुम्ही आणि सगळं केल्यापासून बरेच सर्वदूर हे पोहोचलेलं आहे. एवढं सगळं संघटन असताना तुमच्या एका हाकेसरशी अनेक तरुण तुमच्या मदतीला किंवा हाक दिली की लगेच धावून येणारे अनेक तरुण तुम्ही जोडलेले आहेत. असं असताना तुम्ही कुठल्याही आज म्हणजे एवढ्या वर्षामध्ये तुमचं काम चालू असताना पण आजपर्यंत तुम्ही कुठल्याही पक्षात का गेला नाही किंवा तुम्ही कार्यकर्त्यांना सांगता की की ह्या पक्षाला पाठिंबा द्या, त्या पक्षाला, अशा प्रकारचं काय आहे का? किंवा कोणी ऑफर दिली का तुम्हाला पक्षामध्ये येण्यासंदर्भात?
नाही नाही, ऑफर भरपूर आहे त्या. आणि आपल्या जिल्ह्यातले किंवा बऱ्याच आसपासच्या जिल्ह्यातल्या लोकांचे मला फोन येतात, नाना आपल्या समाजाला सांगा. पण मी काही तसं कुणाला सांगत नाही, कारण खायल्या कार्यकर्त्याची ज्या त्या पक्षाची त्यांची नावं जोडलेली असतात, तिथल्या नेत्यांची संबंध असतात. त्यामुळे मी राजकीय काही लक्षच देत नाही कधी आणि दिलेलं पण नाही. सामाजिक चळवळ चालवत असताना राजकारण करायला गेलो तर ती स्वार्थ होतो आणि मी निस्वार्थपणानं समाजसेवा फक्त घेतलेले आहे. स्वार्थी माणसं समाजसेवा होईत राजकारण करतात, त्यामुळे मी त्यात लक्ष दिलेलं नाही. आणि समाजसेवा करत असताना राजकारण पण करायला पाहिजे, तरच आपली ही संघटना किंवा ह्याच्यात लागणारा आर्थिक काही गोष्टी, कार्यकर्त्यांचं काही काम असेल तर ती काम पूर्णत्वाकडे जाणं, ह्या गोष्टी राजकारणाला जोड असली तरच होतात. ह्याचा विचार येणाऱ्या काळात केला जाईल.
शेवटच्या मुद्द्याकडे येऊया नाना. तुम्ही आत्ताच्या याच्यामध्ये बरेचसे मुद्दे तुम्ही सांगितलेले आहेत, खूप चांगलंच माहिती तुम्ही दिलेली आहे. तुमचं कार्य म्हणजे चालू आहे, चांगल्या पद्धतीनं चालू आहे. तर हे सगळं होत असताना तुम्ही आजच्या तरुण पिढीला किंवा तुम्ही ज्या रामोशी समाजामधले आहात त्या समाजाला किंवा बहुजन समाजाला काय तुम्हाला सांगावंसं वाटेल या मुलाखतीच्या शेवटी?
मला या महाराष्ट्रातील सर्वच बहुजन समाजाला सांगण्याचा म्हणजे माझ्यापासून असं वाटतंय मला की आपण बहुजनांनी एकत्र यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यातल्या त्यात आपल्या समाजानं ज्या त्या गावात आपला समाज गावाच्या वेशीवर आहे, आपला समाज गावाच्या वेशीवर संरक्षणासाठी पहिल्यापासून ठेवलेला आहे. तरी आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी आपल्या समाजातल्या एकत्र येऊन गावामध्ये सर्व लोकांशी नाती चांगल्या पद्धतीची ठेवून वादविवाद न करता कुठल्याही प्रकारचं आपल्या समाजाला नावं ठेवणार नाहीत अशा पद्धतीने आपल्या त्या गावात वागणूक पाहिजे. आणि सगळ्यांनी एकत्र राहून समाजसेवा किंवा समाजात एकत्र असलं तर गावावर दबाव निर्माण होतो आणि आपल्याला प्रत्येक गोष्टीत विचारात घेतलं जातं. तर सगळ्यांनी एकत्रीकरणानं राहावं.
खरंच नानांनी खूप छान असं आपल्याला सांगितलेलं माहिती आहे. त्यांचं समाजसेवेचं सुरुवात कशी केली किंवा त्यांच्या संघटना आहे, त्यांची संस्था आहे, किती सर्वदूर पसरलेली आहे किंवा त्यांनी स्वतःचं मत मांडलं की कशा पद्धतीनं झालं पाहिजे प्रत्येक गोष्टी. तर नानांचं काम हे खूपच छान आहे आणि कौतुकास्पद असंच आहे. आणि हे फक्त अनुभव नाही आहेत, नानांनी जे सांगितले हे अनुभव नाही, तर त्यांनी झिजलेल्या समाजासाठी झिजलेल्या जाणीवा आहेत ते त्यांनी या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. तर नानांचं मी खूप खूप धन्यवाद मानते त्यांनी जे सांगितलं त्याबद्दल आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा मी खूप साऱ्या शुभेच्छा देते.
धन्यवाद.
आणि या चॅनलच्या माध्यमातून मी सांगते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, कारण हे फक्त व्हिडिओ बघणं आणि शांत बसणं हे फक्त महत्त्वाचं नाही आहे, तर हे जे नाना काम करत आहेत किंवा नानांचे जे विचार आहेत ते सर्वांपर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.